amravati शहरातील बडनेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत फटाके फोडण्याच्या किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून चार तरुणांनी एका विद्यार्थ्याला आणि त्याच्या चुलत भावाला जबरन मारहाण केल्याचा प्रकार घडला आहे. हा प्रकार दिवाळीच्या रात्री घडला असून दोघेही जखमी तरुणांना बडनेरा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली.
बडनेरा पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारीमध्ये अर्जदार प्रणव रवींद्र इंगडे व एकोणीस वर्ष राहणार गौरखेडा यांनी तक्रार दिली आहे की एकवीस ऑक्टोबरच्या रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास त्यांच्या घरासमोर गावातील अर्पित दीपकराव धोंगडे हा फटाके फोडत होता. त्याला फटाके फोडण्यास मनाई केली असता त्याने अर्जदाराशी वाद घालून शिवीगाळ केली व थापड बुक्क्यांनी मारहाण केली. वाद गावातील लोकांनी सोडवला असला तरी त्याच रात्री अकरा वाजता अर्जदार आपल्या चुलत भावासह भातकुलीकडे जात असताना अर्पित धोंगडे, ओम भलावी, प्रज्वल तायडे आणि एक अनोळखी तरुण यांनी मोटारसायकलने पाठलाग करून दोघांना थांबवले आणि पुन्हा मारहाण केली. हल्ल्यात प्रणव आणि त्याचा चुलत भाऊ चंदन दोघेही जखमी झाले. त्यांना उजव्या खांद्यावर, हातावर आणि पायावर मार लागल्याने वैद्यकीय तपासणीत दिसून आले. या प्रकरणात बडनेरा पोलिसांनी बीएनएस कलम पंधरा दोन आणि तीनशे बावन्न अंतर्गत प्रकरण नोंदवले असून तपास सुरू आहे.